पळसोनी, मुर्धोनी आणि परिसरातील गावांना परमार्थाच्या मार्गामध्ये आणून सोडला आहे सज्जनाहो. वडील आपल्याला, आपले वडील जे आपल्याला प्रॉपर्टी देतात, घर देतात, दार, गाडी काय जे असेल ते देतात, परंतु काही महात्मे असे आहेत की जे आपल्याला जीवनामध्ये आपल्याला उद्धरण्याचा मार्ग देतात. कसा उद्धार झाला पाहिजे, भगवंतापर्यंत कसा जाता येईल, माझ्या जीवांना, माझ्या बांधवांना, माझ्या बंधूंना, आई बहिणींना कसं देवापर्यंत जाता येईल, तो मार्ग जर कोणी आखून दिला असेल तर ते पांडुरंग महाराज आहेत. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी एवढा आनंदाचा सोहळा साजरा करीत आहोत. त्यानंतर ती मालिका रामचंद्र महाराजांनी आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत जोपासली. पूर्ण वारसा महाराजांकडे आणि यशस्वीरित्या आजतागायत त्यांनी ही धुरा सांभाळली आणि हा मार्ग आणि दिवसेंदिवस वाढवत नेला. आणि त्यानंतर महाराज गेल्यानंतर महाराजांच्या हयातीत तर ही आमची सगळी वारकरी मंडळी, टाळकरी मंडळी, विठ्ठल मंदिर देवस्थानचे सगळे अध्यक्ष, सचिव, सगळे ट्रस्टी, कार्यकर्ते, या मंडळींनी या कार्यक्रमाला कळस चढविला. ही जी यांची भूमिका आहे ही कळसाची आहे. आज आम्हाला पांडुरंग महाराजांना आज आनंद वाटत असे की माझ्या नगरीमध्ये आणि सगळे वारकरी उभे आहेत. हो. ज्या गोष्टीची उणीव आपल्या गावामध्ये होती ती गोष्ट संपूर्णतः आता भरून निघालेली आहे. आमचे सगळे टाळकरी 50 ते 60 टाळकरी आहेत. हो, आमची मुर्दोनी पळसोनीची दिंडी प्रसिद्ध झाली वणी तालुक्यात, यवतमाळ जिल्ह्यामध्ये. आणि हे सगळे हिरेरीने यांनी भाग घेऊन हा परमार्थाचा मार्ग आणखी सुलभ करून दिला, यशस्वी करून दिला आणि सर्व गावकऱ्यांच्या हृदयापर्यंत पोहोचवला. खरोखर त्यांना मी धन्यवाद देतो. कुळी कन्या पुत्र भोवतीजी सात्विक आणि तयाचा हरी
हरिक वाटे देवा.
यांना हरी, यांना पाहिल्यानंतर साधू संतांना, रामचंद्र महाराजांना, पांडुरंग महाराजांना किती हर्ष होत असेल हे सांगता येत नाही सज्जनो. कारण ते महात्मे देहाने गेले आहेत, आत्म्याने अजून शिल्लक आहेत. कारण जीव मरत नसतो, जीव ट्रान्सफर होत असतो. जीव हा देह जातो, हा देह आहे ना, शरीरम यद्वापनोति यच्चापि उत्क्रामती सुरः गृहीत्वैतानि संयाती वायुर्गंधा निवास्यात. शरीर जातं, परंतु जीव आहे तो आपल्या विविध संकल्पना घेऊन दुसऱ्या जन्मामध्ये ट्रान्सफर होतो. गीतेच्या 15व्या अध्यायामध्ये सांगितलं, भगवान गोपालकृष्ण अर्जुनाला सांगतात की माणूस मरत नाही, माणूस मरतो म्हणजे देह मरतो, त्याचा जीव मरत नाही, तो ट्रान्सफर होतो. आणि ट्रान्सफर झालेले हे महाराज मुक्त अवस्थेत असो की आणखी कोणत्या आणि जन्मधारण करत असो, पण त्यांना हे दृश्य पाहिल्यानंतर एवढा मोठा आनंद होईल. सज्जन हो, खूप पवित्र भूमी झाली मुर्धोनी पळसुनी गाव, आणि नदी गंगा पवित्र झाली, सगळे लोक पवित्र झाले. जेथे हरीचे दास जन्म घेती, पवित्र ते कुळ पावन तो देश.
जन्म घेती,
आणि जेथे हरीचे दास जन्म घेते, ज्या गावामध्ये भगवंताचे भक्त जन्म घेतात ते गाव धन्य आहेत.
जन्म घेती.
आमच्या गावामध्ये जवळपास मुर्धोनी पळसुनी मिळून जवळपास 150 वारकरी आहेत. 150, 2 गाड्या तर पळसुनीच्याच आहेत. एवढी मोठी वारकरी संपदा या गावाला लाभण्याला कारण पांडुरंग महाराज आहेत, रामचंद्र महाराज आहेत. हो, त्यांच्या चरणी वंदन करतो आणि कीर्तनाला सुरुवात करतो. ठाला विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.
हरी हरी. आज काल्याच्या कीर्तनाकरता घेतलेली गवळण ही विरहिणी स्वरूपाची आहे.
हॅलो.
सज्जन हो, गवळणीच्या अंतरंगात घुसण्याकरता त्या गोपीच्या चरणाला वंदन करावं लागतं, संतांना वंदन करावं लागतं. त्यांच्या करंडमुळे आम्ही बोलतो, एरवी आमची काही पुण्याई नाही, आमची काही विद्वत्ता नाही. त्यांची कृपा, त्यांच्या कृपेने आम्ही बोलतो. आज विरहिणी जी आहे ती अशी आहे, जीवीची या जीवा, जीवीची या जीवा, प्रेम भावाची या भावा, आणि तुझं वाचून केशवा आणून आवडे. जीवे अनुसरले अजूनी का नये, वेगी आणावा तो सये प्राणू माझा. हो. सौभाग्य सुंदरू लावण्य सागरू आणि बाप रखमादेवरू श्री विठ्ठलू. जीवे अनुसरले अजूनी का नये, वेगी आणावा तो सये प्राणू माझा. याचा थोडक्यात भावार्थ असा आहे की गोपी काला करायचं म्हणजे काय करायचं, तर काला म्हणजे प्रभूच्या चरणी संपूर्णपणे समर्पित होणे याचं नाव काला आहे. जीवाचं परब्रह्म्याशी एकरूप होणं याचं नाव काला आहे. ही गोपी वैराग्याच्या भूमिकेवर आली आहे आणि आत्मसाक्षात्काराच्या भूमिकेवर आली आहे आणि ही घरामध्ये बसलेली आहेत आणि देवासमोर बसून सांगतायत की जीवे अनुसरले अजूनही का नये. जीवीची या जीवा, माझ्या जीवाच्या जीवा आणि प्रेम भावाची या भावा, तुझं वाचून केशवा आणून आवडे. तुझ्याशिवाय मला या जीवनात काही आवडत नाही. हो बाप रखमादेव विठ्ठलू, हा विठ्ठलू, हा कृष्ण कन्हैयाशिवाय मला माझ्या जीवनामध्ये कोणीही आवडत नाही, काही आवडत नाही. जीवे अनुसरले आणि असा माझा परमात्मा माझ्या घरी का येत नाही असा अट्टहास धरून ती देवघरासमोर बसली आहेत. असा या अभंगाचा भावार्थ आहे आणि अंतरंग आहे.
ठाला.
सज्जनो, समचरण सरोजं सांद्र नीलांबुदावं जगननेत पाणे मंडनम मंडनानं तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदय धवलासं विठ्ठलं
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू
प्रथम नमन.
हो पांडुरंगा करू करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपा दाने दाने कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपा
कथेचा विस्तारो, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो, बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंगा करू
प्रथम नमन,
दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया.
माऊली ज्ञानेश्वर महाराज प्रस्तुत अभंगामध्ये गवळणीमध्ये गोपीच्या अंतरंगाचं वर्णन करतायत. असा एक प्रश्न येईल की 5000 वर्षापूर्वी, जवळपास 5020 वर्ष झाली आहेत, तो द्वापार युगाचा काळ, आणि ज्ञानेश्वर महाराज 700-750 वर्षापूर्वीचे, आणि कसं काय वर्णन करतायत गोपीचं? नाही, बहुकाळी बहुकाळी आम्ही देवाचे गवळी, या जन्मात नाही अनेक जन्म माऊली आणि भगवंतासोबत आहेत, अवतारामध्ये सुद्धा सोबत आहेत, गोपींसोबत आहेत, आणि त्यामुळे माऊली गोपीच्या अंतरंगाचं यथार्थ वर्णन करू शकतात. वास्तविक पाहता यांचं स्थळ जे आहे ज्ञानोबारायांचं, आम्ही वैकुंठवासी,
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी,
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी.
बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, साच भावे वर्ताया. झाडू संताचे मार्ग आदराने भरले जन, आदर संताचे मार्ग आदराने भरले जन, झाडू संताचे मार्ग आदराने भरले जन, झाडू संताचे मार्ग आदराने भरले जन.
तुकाराम महाराजांनी, तुकाराम महाराजांचा अभंग आहे, पण याच्यामध्ये शब्द वापरताना तुकाराम महाराजांनी मी वैकुंठवासी असं म्हटलेलं नाही. यांचं वाङ्मय जेव्हा आपण वाङ्मयाचा विचार करतो, अभंगाचा विचार करतो, तेव्हा त्या अभंगामध्ये एवढं मोठं व्यापकत्व असते. तुकाराम महाराज अभंग लिहित आहेत आणि सांगतायत का आम्ही वैकुंठवासी, मी नाही, आम्ही. आम्ही याचा अर्थ भक्त प्रल्हादापासूनची जी मालिका आहेत माऊली ज्ञानेश्वर महाराजापर्यंत आणि पुढे सुद्धा आम्ही सर्वजण वैकुंठवासी आहोत. आलो याच कारणाशी बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. आम्ही लोकांना मार्ग दाखवण्याकरता आलो आहे. हो, गीताशास्त्र अत्यंत कठीण आहे, वाचण्याकरता कठीण, समजण्याकरता कठीण. ते सुलभ करून सर्वसामान्य माणसापर्यंत अध्यात्म ज्ञान पोहोचवण्याकरता माऊलीचा अवतार. माऊलीने शिष्य केले नाही. माऊलीने काय केलंय? माऊलीने शिष्य केले नाही, माऊलीने संत केले.
ठाला.
जो कोणी माऊलीच्या सानिध्यात आला तो शिष्य नाही, संत झाला. तो संत झाला. विसोबा खेचर, ज्यांनी माऊली ज्ञानेश्वरांना किती मोठं दुःख दिलं, कष्ट दिले, पूर्ण कुटुंबाला वाळीत टाकलं, अत्यंत वेदना दुःख सहन करावं लागलं माऊली ज्ञानेश्वरांना. त्या ज्ञानेश्वराला, त्या खेचराला माऊलीने काय केलं? नामदेवाचा गुरु केला. नामदेव महाराजांचा गुरु कोण? खेचर. कृपा कोणाची? माऊली ज्ञानेश्वराची. संत केले, शिष्य केले नाही, संत.
कृपा कटाक्षे न्याहाळिले आणि आपले पदी बैसविले. बाप रखुमादेव विठ्ठले भक्ता दिधले वरदान. एक आपल्या योग्यतेचे माणसं तयार केले. 18 पगड जातीच्या लोकांना एका वारकरी संप्रदायाच्या झेंड्याखाली आणून आणि सर्व समभाव समाजामध्ये प्रस्थापित केला माझ्या माऊलीनी. माझी माऊली आणि म्हणून माऊली आहे, माऊलीच नाही विश्व माऊली आहे, या जगाची माऊली आहे, केवळ महाराष्ट्राची, भारत देशाची नव्हे नव्हे या विश्वाची माऊली आहे. आणि म्हणून पसायदान मागत असताना आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे आणि तोषवणे मज द्यावे पसायदान.
वसायदानही.
हो, विश्वात्मक माऊली. हा माझ्या माऊलीचं हे वाङ्मय आहे सज्जनो. आमच्यासारखा तुटपुंजा माणूस, अल्पज्ञानी माणूस आणि माऊलीच्या विरेनीवर <coughs> भाष्य करेल, बोलेल असं कधी नाही. आम्ही यकश्चित आहोत. आम्ही फक्त माऊलीने आमच्याकडे कृपा कटाक्षीने पाहिलं म्हणून काहीतरी मोडके तोडके शब्द आपण बोलत आहोत सज्जनो. विरहिणी फार कठीण आहे. विरहिणीच्या अंतरंगात गेल्याशिवाय विरहिणी कळतच नाही, अशी ही विरहिणी आहे. जीवीची या जीवा आणि प्रेम भावाची या भावा, तुझं वाचून केशवा आणून आवडे, आणून आवडे देवा. ती गोपी, गोपी भाव प्रगट झाल्याशिवाय, गोपी कोण आहेत? गोपी भक्तीच्या आचार्य आहेत. हो, नारदाच्या बरोबरची भक्ती जरी कोणाची असेल तर ती गोपींची आहे. किंबहुना नारदापेक्षाही जास्त उच्च प्रतीची भक्ती कोणाची असेल तर आमच्या गोपिकांची आहे सज्जन हो. या गोपिकांचा भावार्थ आणि माऊली ज्ञानेश्वर महाराज सांगतायत की जीवीची या जीवा, प्रेम भावाची या भावा आणि तुझं वाचून केशवा आणून आवडे. ती गोपी देवघरात बसली आहे, देवघरात बसली आहे आणि परमात्म्याकडे पाहून परमात्म्याचं स्वरूप आपल्या हृदयात साठवून आणि सारखी रडत आहे, सारखी रडत आहे की प्रभू तुम्ही आला नाहीत, प्रभू तुम्ही आला नाहीत, मी तुमची केवढी मोठी वाट बघते आहे, परंतु तुम्ही येत नाही, तुम्ही येत नाही, येत नाही, माझ्या जीवाची आवड तुम्ही का बरं समजून घेत नाही. सावळे परब्रह्म आवडे
सावळे परब्रह्म आवडे देवासी, सावळे परब्रह्म आवडे देवासी,
काय सांगत आहे ती की प्रभू तुमच्याशिवाय मला कोणी पाहत नाही.
सावळे परब्रह्म आवडे देवा, सावळे परब्रह्म आवडे देवा.
मन मन रानेवा घर केले मने मन राणेवा, मने मन राणेवा, मने मन राणेवा, मने मन राणेवा घर केले. काय करू सये सावळे गोविंद, काय करू सये सावळे गोविंद.
सावळे परब्रह्म.
सावळे परब्रह्म आवळी या जीवा, मने मन राणीवा घर केले. मी माझं मन श्रीकृष्ण परमात्म्याचं सुख भोगण्याकरता मंदिर केलाय. मने मन राणीवा घर केले, याचा अर्थ असा आहे की मी माझं मन हे श्रीकृष्ण मंदिर केलं आहे. कशा करता? तर श्रीकृष्ण सुख भोगण्याकरता. काय करू सहे सावळे गोवित, आपे आप लपत मन तेथे. माझं मन आहे ना एका श्रीकृष्ण परमात्म्याशिवाय मला या जगतामध्ये आणखी काही आवडत नाही.
तुझी आना वाहीन ग देवराया, देवराया, तुझी आना वाहीन ग देवराया, देवराया. हे बहु आवडसी जीवा पासोनिया, बहु आवडसी जीवा पासोनिया, कानडिया विठोबा, कानडिया, कानडिया विठोबा, कानडिया.
कानडिया विठोबा बहु आवडशी जीवापासून आहे, तुझी आण वाईन का देवराया. आण वाहून सांगतो म्हणते गोपी, तुझी आण वाईन का देवराया, बहु आवडशी जीवापासून या. माझा जीव आहे, माझा श्रीकृष्ण परमात्मा जीव आहे. सज्जन हो, जीव जर या शरीरातून काढून गेला तर काय अवस्था होते? मृत होतं. तसा तो श्रीकृष्ण परमात्मा आणि मला भेटत नाही, माझ्याकडे येत नाही, म्हणून ती सारखी देवघरामध्ये श्रीकृष्ण परमात्म्याला आपल्या हृदयात साठवून स्मरण करतायत की जीवीची या जीवा आणि प्रेम भावाची या भावा, तुझं वाचून केशवा आणून आवडे रे. आणि मला काही आवडत नाही पांडुरंगा, एक क्षणाची देखील, एक क्षण देखील मला एका वर्षासारखा वाटतो, एका युगासारखा वाटतो प्रभू. हो, पंढरपूरचा निळा श्रीकांत.
पंढरपुरीचा निळा, पंढरपुरीचा निळा,
पंढरपुरीचा निळा, पंढरपुरीचा निळा,
लावण्याचा पुतळा, लावण्याचा पुतळा, विठा देखियला डोळा बाई ओ. विठा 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 देखियला डोळा, विठा देखियला डोळा, विठा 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 देखियला डोळा बाई हो. पंढरपुरीचा निळा, पंढरपुरीचा निळा, पंढरपुरीचा निळा.
वेधले हो मन तयाचे गुणी.
वेधले ओ मन तयाचे गुण.
एक क्षणाचा विसर देवाचा सण होत नाही गोपीला.
वेधले ओ मन तयाची गुणी, क्षणभरा नवी संभे विठ्ठल रुक्मिणी. विठा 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 देखिये लाडू, विठा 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 देखिये लाडोळा, विठा देखिये लाडोळा बाई ओ. पंढरपुरीचा निळा, पंढरपुरीचा निळा, पंढरपुरीचा निळा.
पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा विठू देखी याला डोळा बाई हो. आणि काय झालं? वेधले हो मन तयाची गुणी.